seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाची निर्मिती झाली असून याचा प्रभाव दक्षिण भारतावर पडण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात एकापाठी एक डब्ल्यू डी तयार होत आहेत. सध्या महाराष्ट्रात निरभ्र आकाश असून थंडीची लाट पोहोचली आहे. मात्र बंगालच्या उपसागर पूर्णपणे कमी दाबाच्या बाष्पयुक्त ढगाने व्यापला आहे. कोकण किनारपट्टीसहित महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट असून आज दहा तारखेला महाराष्ट्रामध्ये जवळपास दहा अंशापासून काही ठिकाणी आठ अंशापर्यंत थंडीची लाट पोहोचली आहे. उद्याही या थंडीच्या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात राहणार आहे. थंडीच्या लाटेचा प्रभाव बारा तारखेला थोडा कमी होईल, परंतु उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, विदर्भ असा प्रभाव कायम राहणार आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीची लाट कायम असून दक्षिणेकडून मात्र थंडीचं प्रमाण तेरा तारखेला कमी होईल. तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने चौदा तारखेला महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. थंडीच्या लाटेचा मुख्य प्रभाव पंधरा तारखेला कमी होईल. तरी देखील महाराष्ट्रामध्ये चौदा ते बारा अंश किंवा काही ठिकाणी दहा अंशापर्यंत थंडीचं प्रमाण राहणार आहे. मात्र महाराष्ट्रातील थंडी ही आल्हाददायक आणि हलक्या स्वरूपामध्ये सतरा, अठरा, एकोणीस राहील असा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सध्या ईशान्य मान्सून सक्रिय असून एकापाठी एक कमी दाब तयार होत आहेत. डिसेंबरचा उरलेला कालावधी एकापाठी एक कमी दाब येऊन दक्षिण भारतात अतिवृष्टी करतील अशी परिस्थिती आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी येत आहेत आणि त्यामुळे भारताच्या बहुतांश भागात थंडीची लाट निर्माण होते. अकरा बारा तारखेच्या दरम्यान दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि केरळ राज्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. एक कमी दाब जातो ना जातो तोच बंगालच्या उपसागरात दुसरी वादळी सिस्टम विकसित होणार आहे. ही हवामान प्रणाली अतिशय तीव्र असून याचाही दक्षिण भारतावर मोठा परिणाम होणार आहे. साधारण सोळा तारखेला तामिळनाडूमध्ये अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. या नवीन वादळी सिस्टमचा प्रभाव जवळपास विशाखापट्टणमपर्यंत सरकत असल्यामुळे तेलंगणा, उत्तर कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये त्याचा मोठा प्रभाव राहणार आहे. मात्र भूभागावर एखादी सिस्टम आल्यानंतर तिचा प्रभाव कमी होतो. या नियमाने अठरा तारखेला मात्र याचा प्रभाव कमी होऊ लागेल. महाराष्ट्राच्या बाबतीत दुसऱ्या डिप्रेशनमुळे केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसास अनुकूल वातावरण तयार होईल, इतरत्र महाराष्ट्रात फार परिणाम होणार नाही. बंगालच्या उपसागरामध्ये एकापाठी एक दोन तीव्र कमी दाब तयार होणार आहे. सध्या एक कमी दाब बंगालच्या उपसागरात सक्रिय आहे. त्याचा प्रभाव साधारण बारा तारखेला तामिळनाडू, केरळ, कर्नाटक या भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. चौदा तारखेलाच याचा प्रभाव अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. लगेचच अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान दुसरी वादळी सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. दुसऱ्या वादळी प्रणालीचा प्रभाव बंगालच्या उपसागराच्या बहुतांश भागामध्ये सोळा तारखेला तयार होईल. प्रत्यक्ष भारतीय भूभागावर दक्षिणेत या नवीन कमी दाबामुळे पावसाळी वातावरण तयार होईल अठरा तारखेला. साधारण वीस तारखेला या नवीन वादळी सिस्टमचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात होण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला मुंबई ते गोवा आणि जवळपास पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या काही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. या भागात बावीस तारखेलाही पावसाचा अंदाज आहे. तेवीस तारखेला मात्र याचा प्रभाव कमी होईल. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबापाठी कमी दाब तयार होऊ लागले आहेत. सध्या ईशान्य मान्सून सक्रिय अवस्थेत असून प्रभावी कमी दाबांमुळे दक्षिण भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये अतिवृष्टी होणार आहे. ज्या पद्धतीने मान्सून बरसलेला आहे त्याच पद्धतीने ईशान्य मान्सून देखील तीव्र स्वरूपात बरसतो आहे. एक कमी दाब पुढे सरकतो ना सरकतो तोच दुसरा कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होणार आहे. दुसऱ्या कमी दाबाचा बंगालच्या उपसागरामध्ये साधारण पंधरा तारखेला प्रभाव सुरू होईल. याची गती वाढल्यास याचं डिप्रेशन देखील तयार होऊ शकतं किंवा वादळी परिस्थिती देखील तयार होऊ शकते, कारण ही तीव्र स्वरूपाची एक प्रणाली असून चीनच्या समुद्रातून याला मोठ्या प्रमाणात बाष्प पुरवठा होतो आहे. त्यामुळे एकूणच कशा पद्धतीने ही सिस्टम विकसित होते यावर आपण लक्ष देणार आहोत. येत्या पुढील काळात बंगालच्या उपसागरामध्ये आणि दक्षिण भारतात फार मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे. महाराष्ट्रावर सध्या तरी त्याचा फार परिणाम दाखवला जात नाही. मात्र E C M W F मॉडेलने एकवीस बावीस तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाळी प्रभाव दाखवला आहे. सध्या केवळ सांगली, सोलापूर दक्षिण, कोल्हापूर भागात ढगाळ वातावरण राहणार आहे आज. पंधरा तारखेला बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या नवीन वादळी प्रणालीचा महाराष्ट्राच्या वातावरणावर परिणाम होईल असा एक प्राथमिक अंदाज आहे, कारण हिची तीव्रता अधिक असून चा काही अंश एकवीस, बावीस, तेवीस तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात येऊ शकतो असा अंदाज आहे. त्यामुळे आपण बघतो की साधारण अठरा तारखेपर्यंत या वादळी सिस्टमचा चेन्नई पॉंडिचेरीच्या दरम्यान लँडफॉल होईल आणि त्यानंतर याचा विशाखापट्टणमपर्यंत विस्तार असल्यामुळे पुढे पुढे महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. आपण एकोणतीस तारखेलाच बघतो महाराष्ट्रामध्ये जवळपास लातूर, सोलापूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत ढगाळ वातावरण सुरू होणार आहे आणि काही अंशांनी यामध्ये पावसाचाही प्रभाव असण्याची शक्यता आहे. साधारण वीस तारखेनंतर या याचा पावसाळी प्रभाव सुरू होईल असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.